आता हिंदू राष्ट्र होण्याची फक्त औपचारिक घोषणाच बाकी राहिली आहे, कारण लखनौ दौऱ्यामध्ये devendra fadanvis यांनी हे हिंदू राष्ट्रच असल्याचं वक्तव्य केलेलं होतं आणि त्या पाठोपाठ आता बावनकुळेंनी भारत हा हिंदुत्ववादी देश असल्याचं वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे नव्या वादाची पायाभरणी झाली आहे. हिंदू राष्ट्राच्या मुद्द्यावरून राज्यात नवा गदारोळ निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर दुसरीकडे धर्म आणि राजकारण हे दोन्ही वेगवेगळे मात्र एकमेकाला समांतर घटक आहेत. त्यामुळे धर्मनिरपेक्षता हा शब्द मूळ संविधानाच्या उद्देशिकेमध्ये टाकण्यात आला नसावा असं अभ्यासकांचं मत आहे. तर सध्याच्या राजकीय घडामोडी पाहता हिंदू राष्ट्र हा शब्द समाविष्ट होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
या देशात राहणारा कुठल्याही धर्माचा व्यक्ती असो, कुठल्याही समाजाचा असो, तो हिंदुस्थानामध्ये असल्यामुळे तो हिंदुत्ववादीच आहे. हिंदुत्वाचा विचार हा सर्वांनाच मान्य असला पाहिजे, कारण भारत हा हिंदुत्ववादी आहे देश आहे. आणि त्यामुळे इथे काही आम्ही समाजाचा मत वेगळं, समाजामध्ये त्या ठिकाणी कुठलाही समाज असो, धर्म असो, भारतामध्ये राहत असल्यामुळे सर्व भारतीय आहेत, सर्व हिंदुस्थानाचे रहिवासी आहेत.
चांगलं आहे ना, मग कोणी म्हटलं हे हिंदूंचं राष्ट्र नाही म्हणून? बाळासाहेब ठाकरे, वीर सावरकर या सगळ्यांनी हे सांगितलेलं आहे. याचा अर्थ असा नाही की फक्त राजकारणासाठी हिंदुत्वाचा वापर करायचा. हिंदुत्वाचं अनेक विचार आणि विषय असे आहेत, त्याच्यावर तुम्हाला चिंतन करावं लागेल आणि नागपुरातच करावं लागेल.
मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी संजय राऊतांवर बोचरी टीका केली आहे. रात्री 9:30 वाजता गृहिणी सिरियल पाहतात तर सकाळी 9:30ला तोच टीव्ही बंद करतात, कारण राऊत हा सिरियल किलर वेड्यासारखं बडबडत असल्याचं त्यांनी म्हटलं. तर या टीकेला संजय राऊतांनीही जशास तसं प्रत्युत्तर दिलंय. भाजपला भीती वाटत असल्यानं अशी टीका करत असल्याचं ते म्हणाले.
रात्रीच्या 9:30च्या टीव्हीला लोक ऑन करतात कारण सिरियल पाहतात आणि सकाळच्या 9:30ला टीव्ही बंद करतात किंवा कारण सिरियल किलर वेडासारखा बडबडतो त्याला बघतात.
हे डर है, ही भीती आहे आमची आणि ही भीती आमची असायला पाहिजे. हे डर होना चाहिए. झोपत नाहीत हे माझ्या भीतीने, मला माहिती आहे.
संभाजीनगरचे पालकमंत्री हे 8 दिवस राहतील असा दावा चंद्रकांत खैरे यांनी केलेला आहे. सूर्यनारायण आणि बाबासाहेबांच्या साक्षीनं आपण हे सांगतो असा दावा त्यांनी केला. ज्यांनी घटनाबाह्य काम केलं त्यांना जनता माफ करणार नाही अशी टीकाही त्यांनी केली. दरम्यान चंद्रकांत खैरेंच्या टीकेला संजय शिरसाटांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. विरोधकांना फक्त बातम्या पेरून आनंद घ्यायचा असल्याचं ते म्हणाले.
पालकमंत्री संदीपान भुमरे.
कोण पालकमंत्री?
संदीपान भुमरे.
किती दिवस राहतील ते आता?
किती?
किती दिवस राहतील? 8 दिवस फक्त. पाहून घ्या तुम्ही, लिहून घ्या माझं वाक्य आहे. उन्हात सूर्यनारायणच्या साक्षीने सांगतो आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या साक्षीने सांगतो.
8 दिवस राहतील फक्त?
फक्त 8 दिवस.
पण कसे जातील, काय कारण झालं?
असेल काय, शोधून घ्या तुम्ही, शोध मोहीम करा तुम्ही.
मी गेल्या 2 दिवसापासून तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व बातम्या पाहतोय आणि मला आनंद होतो त्या सगळ्या बातम्या पाहून की खोटं सुद्धा किती रेटून बोलावं हे काही लोकांनी ठरवलेलं आहे. आणि चंद्रकांत खैरे हा मुळात त्याला सेन्स नसलेला माणूस आहे, सेन्सलेस ज्याला म्हणतात तो. मी तुम्हाला गॅरंटी सांगू शकतो, कॉन्फिडन्स आहे माझा.